नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहल स्नेहल क्रिएशनमध्ये आज तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक प्रीमिक्स दाखवणार आहे की या प्रीमिक्सपासून आपल्याला डोसे कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी मी इथे कोणकोणते साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. यासाठी मी ते इथे मी एक कप उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा दोन च मोठे चमचे चण्याची डाळ घेतली आहे, अर्धा कप पोहे घेतले आहेत आणि दोन कप मोठे भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घेतले आहे. हे इतकं साहित्य मी घेतलं आहे आणि यापासून मी प्रीमिक्स बनवणार आहे. पण हे प्रीमिक्स बनवण्याच्या आधी मी हे ज्या डाळी आहेत या डाळी, पोहे आणि मेथीचे दाणे हे जरा थोडे थोडेसे गरम करून घेणार आहे तव्यावर. आता मी हे गरम तव्यावर उडदाची डाळ घातली आहे आणि ही जरा चांगली अशी शेकवून घेणार आहे. हे हाताला जरा चटका लागेपर्यंत चांगली आपण ही शेकवून घ्यायची. एक ते दोन मिनटं ही मी चांगली अशी शेकवून घेते आणि मग मी ही काढून घेते. शेकवून घेतल्यामुळे काय होतं की आपण हे प्रीमिक्स ठेवणार आहोत तर हे प्रीमिक्स मग खराब होत नाही. डाळ वगैरे चांगली अशी शेकवून घेतली आहे, थोडीशी हलकीशी गरम करून घेतली की हे प्रीमिक्स आपले चार महिने टिकते आणि यापासून आपण चांगले डोसे करू शकतो. तर हे चांगले गरम झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. आता मी याच्यावर दोन मोठे चमचे भरून चण्याची डाळ घेतली आहे आणि ती पण मी चांगली भाजून घेणार आहे. याला असा चांगला शेक लागला की आता ही मी काढून घेते. आता याचप्रमाणे मी हे अर्ध्या वाटी पोहे जे घेतले होते ते पण चांगले भाजून घेते. हे दोन मिनटं चांगले मी गरम करून घेते आणि आता काढून घेते. आता मी यावर हे मेथीचे दाणे घातले, हे सुद्धा मी चांगले असे परतून घेते.
बस हे इतके परतले मी काढून घेते. आता मी उडदाची डाळ, चण्याची डाळ आणि पोहे आणि मेथी ह्यांचं चांगले मिक्सरला घालून चांगली बारीक पावडर करून घेते. हे मी ते डाळ पोहे वाटून घेतलेले आहेत आणि आता मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घेणार आहे. आता मी इथे तांदळाचं पीठ घालून डाळीचं पीठ घेऊन सगळे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर मी आता आपल्या तुम्हाला डोसे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे डोस्याचं प्रीमिक्स एक कप घेते एका भांड्यामध्ये आणि याच्यामध्ये अर्धा कप मी दही घालते आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ नंतर घालायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला डोस्याला जितकं पातळ हवं आहे त्या प्रमाणात आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, मी डोस्याचं हे चांगलं पीठ मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं आधी घट्टच ठेवलेलं आहे, नंतर मला हवं असल्यास मी पाणी वाढवेन. आणि आता मी याच्यामध्ये चवीपुरतं पा मीठ घालून घेणार आहे. मी मीठ घालून घेतलं, हे पण चांगलं मिश्रण करून घेते मी. आणि याला अर्धा तास मी रेस्ट करायला ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर आपलं हे पीठ चांगलं भिजेल, थोडंसं घट्टसुद्धा होईल. मग आपल्याला त्याच्यामध्ये हवं असल्यास पाणी आपण वाढवू शकतो. तर मी हे ठेवून देते अर्ध्या तासासाठी. असं हे डोस्याचे प्रीमिक्स तयार असले की आपल्याला पटकन डोसे करायला मिळतात. तर तुम्ही असे डोस्याचं पीठ करून ठेवा की जेणेकरून तुम्हालाही डोसे करायला सोपं पडेल. आता अर्ध्या तासानंतर आपण डोसे करून मी तुम्हाला दाखवते. हे पहा, जे आता मगाशी आपण मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं ते एकदम घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला योग्य तसे पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं आपल्याला डोस्याला पातळ हवं त्या प्रमाणात आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता हे चांगलं मिक्स करून घेते. माझ्या हात एका हातात मोबाईल असल्यामुळे मला ते जमत नाही आहे. मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता मी डोसा घालून दाखवते. काईल इथे तापायला ठेवलेली आहे. चार मिनिटानंतर आपण ह्याला परतून घेऊया. आता आपला हा डोसा आपण परतून बघूया. चांगला कुरकुरीत झाला आहे. आता मी याला काढून घेते. अशा तऱ्हेने आपले हे डोसे तयार झालेले आहेत प्रेमिक्सचे. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तरी माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.